नमस्कार मंडळी, मी सागर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या आयुष्यामध्ये खूप काही आठवणी असतात. एखादी आठवण जी आपल्याला खूप समाधान, आनंद आणि प्रफुल्लित करते आणि आपण त्या आठवणीत इतकं गुंफून जातो ना की आपली पुढची वाटचाल जी आहे ना अजून सुंदर, छान आणि उत्तम होते. असं एक मोठं नाव आहे की ज्यांच्या आयुष्यातून खूप काही शिकायला भेटतं. त्यांच्या आयुष्यातलं जो संघर्ष आहे तो आपल्याला जाणीव करून देते. त्यांचा जो नाव आहे ना आपल्या चॅनलवर खूप खूप म्हणजे खूप पॉप्युलर झालेला आहे. आदरणीय श्री सुभाष वासुदेव मुळे व त्यांचे फॅमिली. त्यांच्या आयुष्यातील प्रत्येक संघर्ष, प्रत्येक वेळ मला तरी खूप काही शिकून जातं. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मनोगत ऐकायला भेटणार आहे. आदरणीय श्री सुभाष वासुदेव मुळे यांचे जे सहकारी असतील, मित्रमंडळी असतील, परिवारातील सदस्य असतील, ते सर्वजण आपलं मनोगत व्यक्त करणार आहे. तर चला त्यांच्या सर्वांचं मनोगत आपण ऐकूया.
आता मामांबद्दल बोलण्यासाठी खरं तर जसं म्हणलं गेलं की शब्द सुद्धा अपुरे पडतील आणि जर त्यांच्या जीवन प्रवासाबद्दल बोललं तर एक पुस्तक सुद्धा लिहून होईल. मी पहिल्यांदा असं सांगेन की त्यांना त्यांच्या वडिलांचा वारसा मिळालेला आहे. वासुदेव मुळे माझे आजोबा हे अतिशय सरळ आणि प्रामाणिक व्यक्तिमत्व होतं आणि त्यांचा वारसा, त्यांचे विचार मामाने पुढे नेलेले आहेत. त्यांनी लहानपणापासून जी कुटुंबाची जबाबदारी स्वीकारलेली आहे. दोन बहिणी आणि तीन भावंड असा त्यांचा भावंड होती. त्या सगळ्यांची जबाबदारी मामाने घेतलेली आहे. कष्टातनं शिक्षण पूर्ण केलेलं आहे आणि त्याचबरोबर आम्हा सगळ्यांना त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. अं, समाजाबद्दल जे कार्य केले हे तर दिसतच आहे की सगळा समाज इथे एकवटलेला आहे, सगळं कौतुक समाजाने केलेलं आहे. त्यामुळे व्यक्ती कसा आहे ते दोनच गोष्टीतनं प्रतीत होतं की त्याचं समाजामध्ये कनेक्शन कसं आहे, संबंध कसे आहेत आणि घरामध्ये सर्व व्यक्तीबद्दल त्याचा व्यवहार कसा आहे. तर एवढं बोलून मी मामांना पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
खरं तर सुभाष मुळ्यांच्या मनाची आज तरी दुधा अवस्था झालेली असेल, कारण मी एक नोकरी केलेला माणूस आहे आणि बिझनेस पण केलेला माणूस आहे, त्यामुळे नोकरी काय असते हे मला चांगलं माहीत आहे. त्यांनी आज नोकरी करताना सदतीस बरोबर सदतीस वर्ष त्यांनी पूर्ण नोकरी केली. त्यांच्याबरोबरचे जे का त्यांच्याबरोबर काम करणार आहेत त्यांना आज त्यांना सोडावं लागणार आहे. ही थोडी खंत खंत असलेली बाब आणि त्यांना मोकळा वेळ मिळणार आहे, तो बंधनातून ते मुक्त होणार आहेत, ही एक दुसरी आनंदाची बाजू आहे. अशी त्यांच्या मनाची ही द्विधा अवस्था आज असणार आहे. आमची जवळीक ही सामाजिक कामातून जास्त झालेली आहे, पण सामाजिक ह्याच्यातून पाहिलं तर आम्हाला अतिशय आनंद होणार आहे की ते आज पूर्ण वेळ आमच्यासाठी देणार आहेत. खरं तर त्यांच्या मार्गदर्शन घेण्यासारखंच आहे. मी त्यांच्याबरोबर काम करतोय, संदीपजींच्या बरोबर काम करतोय. काम कसं करावं, समाजासाठी किती वेळ द्यावं, त्यांच्याकडून खरं तर शिकावं. त्यांचं उर्वरित आयुष्य सुख, समृद्धी, समाधानी आणि आरोग्यमय जावं ही पिंपरी चिंचवड नामदेव शिंपी समाजातर्फे, माझ्या कुटुंबातर्फे त्यांना शुभेच्छा देतो. नामदेव.
या ठिकाणी जिल्हाध्यक्ष विजय कालेकर हे शुभेच्छा देतील नामदेव समाज परिषदेच्या वतीने, वरिष्ठ कार्यकारिणीच्या वतीने जिल्हाध्यक्ष विजय कालेकर शुभेच्छा देतील.
की सुभाष वासुदेव मुळे, सचिव आमचे पुणे शहराचे, आमचे एक खूप सच्चे सहकारी आज रिटायर्ड होत आहेत. त्यांच्या दृष्टीने हा प्रसंग जरी थोडा कसा एक टर्निंग पॉईंट आहे आयुष्यातला, पण आम्हाला खूप आनंद होतो की आम्हाला ते पूर्ण टाईम आता मिळणार आहेत. म्हणजे युनिव्हर्सिटीमध्ये काम करत असताना त्यांनी आम्हाला भरपूर वेळ दिला आणि याच्यात डबल वेळ आता आम्हाला दे देऊ शकतील याची आम्हाला खात्री आहे. आज मी पाच वर्षापूर्वी रिटायर्ड झालो, त्यावेळेस असं वाटत होतं की वेळ आपला कसा जाईल, पण हे सगळे सहकारी, विशेषतः सुभाष मुळे, सुभाष मुळेंचं वैशिष्ट्य असं की ते कामात झोकून देतात स्वतःला. त्यांनी इतकं काम केलेलं आहे ह्या प्रत्येक मेळाव्यामध्ये किंवा प्रत्येक ह्याच्यामध्ये, धा धान्यदान असो, कुठलाही कार्यक्रम असो, नामदेव समानोन्नती परिषद पुणे जिल्ह्यातर्फे मी त्यांना शुभेच्छा देत आहे. धन्यवाद. जय नामदेव.
मान्यवर आणि उपस्थित सुभाष मुळे म्हणजे खरोखर अजब रसायन आहे. खरंच मला कळत नाही, बस माझे बंधू आहेत ते भुसावळने आले काय, विद्यापीठामध्ये नोकरी केली काय, आता उद्या रिटायर होणार आहेत, पण ज्यावेळेला विद्यापीठामध्ये नोकरी करत होते त्यावेळेला त्यांनी जो नावलौकिक कमवलेला आहे, लोक जोडलेली आहे, सगळा त्यांनी वेळ आपल्या विद्यापीठासाठी दिलेला आहे आणि त्यामुळे विद्यापीठामध्ये त्यांचं खरोखर खूप कौतुक झालेलं आहे. अतिशय कौतुक करण्यासारखं त्यांनी काम केलेलं आहे, याचा मला अभिमान वाटतो. दुसरं रसायन म्हणजे काय, पुणे शहर सचिव अवघड काम आहे हो, एवढं सोपं काम नाहीये. आणि प्रत्येकाला एकमेकांचे समन्वय साधणं, काम करणे, समाजाची बांधिलकी जपणे आणि समाजासाठी काम करणे हे काम खरोखर सोपं नाहीये. नामदेव पुण्यतिथी आहे, वधूवर मेळावा आहे, अशा प्रत्येक आघाडीवर त्यांनी अतिशय उत्तम प्रकारे काम केलेलं आहे. खरोखर मला माझा चांगला भाऊ आहे याचा मला अभिमान वाटतो. तुमच्या वहिनी नेहमी म्हणतात, हो दोनला जेवायला येणारे अजून आले नाहीत. आता दोन्ही अर्थानं त्यांचंही बरोबर आहे, त्यांचंही बरोबर आहे, पण त्यांना समाजामध्ये एवढं काय गुंतून गेलेलं असतं की त्यावेळेला भान राहत नाही.
मुळे सरांचे मित्र कुसे सावळीचे अंकुश यादव पोलीस खात्यामध्ये ते सर्व्हिस करतात, त्यांनाही आपलं मनोगत व्यक्त करायचंय.
नमस्कार, मी अंकुश. मित्र म्हणण्यापेक्षा तो माझा मित्र बंधू आहे, माझा मोठ्या भावासारखा आहे. मी त्याच्याबद्दल थोडं सांगेन. दरम्यान मला त्याने एवढं सहकार्य केलं, बोलायचं काम नको. म्हणजे माझं राहणं त्याच्याकडं, मी राहत होतो त्याचं, त्यानं मी कामावर जाण्यासाठी त्यानंच मला लावलं, सायकलही त्यानंच दिली, काम ही त्यानंच बघून दिलं. याची भीती मला होती, मी घरातल्यांना कोणाला घाबरत नव्हतं, पण याच्या विचाराची भीती माझ्या एवढी होती की बाबा नाही तो येणार आहे म्हणल्यानंतर मला अगोदरच पोटात कालवायला लागली, आयला हा येणार आहे आता मी काय करायचं. मग एक भरतीपूर्व प्रशिक्षण म्हणून होतं याला पळस टिक्याला जुन्नरला, तो म्हणला तिथं जा तरी तू दोन दोन महिने करून तरी ये, आल्यानंतर आपण कंपनीत बघू. मग त्याच्या ह्याच्या पाठीमा पाठिंब्यानं मी म्हणलं आता नाही हा म्हणतो तर जाऊयाच आपण. मग त्याच्यामुळे मी ते प्रशिक्षणाला पळस टिक्याला गेलो आणि तिथं गेल्यानंतर एक ठरवलं मनात, आयला हा आपल्यासाठी एवढं करतोय तर आपण तर काय करू, आपण काय करू नाही. म्हणून मी त्याच्या उत्साहानं आणि माझी जिद्द त्याच्यामुळे मी तिथं गेलो. दीड महिना भरपूर व्यायाम केला, सर्व झालो आणि मी सहा जून एकोणीसशे चौऱ्याण्णव ला पोलीस खात्यात भरती झालो. आमची जर ट्रेनिंगला हजर होताना काय असतं माहिती आहे का, नातेवाईक कोणतरी यायचं असतं, त्यावेळेस हाच मला माझा भाऊ म्हणून हाच पुढे आला. तिथं एक जेवणासाठी ताट किंवा संध्याकाळी तिथं म्हणजे ट्रेनिंग चालू व्हायच्या अगोदर आम्हाला सर्व एक बकेट असते, जेवणासाठी ताट असतं. हे जर संध्याकाळी आम्हाला आम्हाला तिथं हा ट्रेनिंगच्या अगोदर सर्व हे जे साहित्य असतं, बिछाण असतो, तर कुणी आणून दिला असेल ना तर त्यानं मला आणून दिला. आणि त्याच्या विचाराचा प्रभाव असा झाला ना, मला आता एकतीस वर्ष पोलीस खात्यात झाले, नो ड्रिंक नो दारू, हा त्याच्या विचाराचा प्रभाव माझ्यावर आहे. अजून सुद्धा मी तसाच आहे की बाबा. आणि दुसरी गोष्ट तिची सांगायची म्हणजे आपण आपलं कर्तव्य करत राहायचं, आई वडिलांच्या बाबत असून, बहिणींच्या बाबत असून, सर्वांचे त्याच्या विचाराचा प्रभाव माझ्या अजून आहे. तिथं राहायला आल्यानंतर त्यानं मला एवढा सपोर्ट केला की तो अजून मी विसरू शकत नाही. आणि त्याचा म्हणजे दुसरा गोष्ट म्हणजे तो नारायणपूरला जात होता, मी म्हणायचो कशाला नारायणपूरला जायचं, काय करायचं, पण त्यानं मला एकदा नारायणपूरला नेलं. त्याच्यानंतर म्हणजे हा जो माझ्या पोलीस खात्याकडे यायचा विचारच बदलला. मी बीजे ट्रेन झालो, सर्व माझ्या तिथं माझ्याकडे प्रगती झाली. म्हणजे ह्याच्या सानिध्यात आल्यावर माझी प्रगती झाली, माझ्याबरोबर माझ्या घराची प्रगती झाली. एक चांगल्या माणसाच्या सानिध्यात राहिल्यामुळे माझं घर आज गावात आमचं पण नाव होतं की मी काय झालो तो आज त्याच्यामुळे आहे. आणि त्यानं जे मला आतापर्यंत जे सहकार्य केलं त्याबद्दल मी त्याचा धन्यवाद मानतो. त्याचा मला खूप अभिमान आहे आणि या तुमच्या समाजाने त्याचा हा सत्कार ठेवला त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचा ऋणी आहे, धन्यवाद मानतो. माझे दोन शब्द ऐकून घेतल्याबद्दल.